आम्ही अकलूजून INDAPUR ला येत होतो. शेटफळे हवेली पशी आहे का नाही, प्रजापती रस्त्याचं काम करणारे हायवा त्यांनी मला उडवलं. उडवलं असं तिथं मी तिथं जखमी पडलो, डोक्याला लागलं. तिथून INDAPUR ला आलो, उपचार केला, म्हणजे 9-10 टाके मला पडलेले. आणि तिथून मी पोलीस स्टेशनला आलो, फिर्याद नोंदवली केलं. फक्त त्यांनी मला व्यवस्थित न्याय द्यावा.
काय नाव तुमचं? नाव काय?
माझं नाव संतोष गोरख राऊत, राहणार अंबिकानगर, INDAPUR.
गाडी कसली होती?
माझी कुठे होती.
नाही नाही, तुम्हाला धडक दिलेली गाडी कसली होती?
हायवा होती, 10 टायर होती. हो.
ड्रायव्हर तसाच निघून गेला का गाडी?
ड्रायव्हर तसं पुढे निघून गेला ते.
नंबर वगैरे?
नंबर आहे समजा त्याच्यात नाही घेतलेला. हो, हायवा तर गाडी मुरुम होतो ना तिथं.
रस्त्याचं काम चालू आहे.
हो, रस्त्याचं काम चालू आहे.
गाडीत काय माल होता?
मोकळी एमटी म्हणजे मुरुम आणायचा चालू होता त्या लिमगाव रस्त्याने. शेटफळे चौक आहे का नाही, त्या रस्त्याने इकडे चालू होता.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा फक्त मला त्यांनी काय असेल ते आपलं न्याय द्यावा.